आडस छत्रपती शिवाजी विद्यालयात दोन हजार चारच्या बॅचचे स्नेहमित्र मिलन सोहळा. किल्ले धारूर आडस येथील छत्रपती शिवाजी विद्यालयात दोन हजार चारच्या बॅचचे गेट टुगेदर अर्थातच स्नेहमित्र मिलन सोहळा संपन्न झाला. तब्बल एकवीस वर्षानंतर सर्व मित्रमैत्रिणी एकत्रित आले होते व पुन्हा एकदा शाळा भरल्याचे दिसून आले. पुन्हा या सर्व वर्गमित्रांनी शाळा भरवली. या कार्यक्रमासाठी संस्थेचे सचिव रमेशराव आडसकर, मुख्याध्यापक राजेश देशमुख यांची उपस्थिती होती. सर्व मित्रमैत्रिणींनी एकत्र येत शाळा भरवली. जुन्या आठवणींना उजाळा दिला. सर्वांनी एकमेकाशी विचारविनिमय केला. हसत खेळत संपूर्ण दिवस आपण विद्यार्थीच आहोत याप्रमाणे घालवला. यावेळी यापुढे छत्रपती शिवाजी विद्यालयातून प्रथम, द्वितीय, तृतीय येणाऱ्या विद्यार्थ्यांना, दहावीतील विद्यार्थ्यांना दोन हजार चारच्या बॅचच्या वतीने बक्षिसे देण्यात येणार असल्याचे सर्व वर्गमित्रांनी जाहीर केले. दिवसभरात शाळेची प्रार्थना, खेळ, मध्यंतरामध्ये खिचडी जेवण, त्याचबरोबर शाळेच्या मैदानावर खूप खो खो, कबड्डी विविध खेळ देखील सर्वांनी खेळले. यातून मनोरंजनही झाले. आपल्या अंगी असलेले कलागुण यावेळी सर्व वर्गमित्रांनी पुन्हा एकदा दाखवून दिले. एकमेकांच्या संपर्कात राहू, आपली मैत्री पुढे नेऊ असे सर्वांनी यावेळी ठरवले. अतिशय आनंदी वातावरणामध्ये सर्वांनी दिवस घालवला. जाताना सर्वांचे डोळे पाणावलेले दिसून आले. एकमेकांच्या संपर्कात राहू, आपण यापुढे आपल्या जीवनामध्ये पुन्हा एकदा मैत्री आपण टिकवून ठेवू असेच एकमेकांना त्यांनी सांगितल्याचे दिसून आले. या विद्यालयात त्यांची भेट तब्बल एकवीस वर्षानंतर झाली होती. सर्वांनी ज्या वर्गामध्ये ते बसत होते त्या वर्गामध्ये जाऊन बेंचवरती सर्व वर्ग मित्र मैत्रिणी बसल्या, त्यांची हजेरी देखील घेण्यात आली. सर्वांना आपण पुन्हा एकदा शाळेतच आलेलो आहोत अशी जुनी आठवण सर्वांना येऊ लागली होती. हा स्नेहमित्र मिलन सोहळा अतिशय आनंदीमय वातावरणामध्ये सर्वांनी घालवला. सव्वीस मे या दिवशी नियोजनात व काटेकोरपणे सकाळी दहा वाजता राष्ट्रगीताने या स्नेहमिलन सोहळ्याची सुरुवात करण्यात आली होती. त्यानंतर सर्व वर्ग मित्रांनी कशा रीतीने आपण शाळेमध्ये पूर्वी कशा गमती जमती होत्या आणि आम्हाला कशा रीतीने आमच्यावरती सर्व शिक्षकांनी संस्कार केले हे त्यांनी आवर्जून सांगितले. यावेळी रमेशराव आडसकर म्हणाले की पुन्हा शाळेमध्ये येणं असा योग काहीच व्यक्तींना येत असतो, तसा हा दोन हजार चारच्या बॅचला आलेला आहे. सर्वांनी या शाळेमधून दिलेल्या संस्काराची शिदोरी घेऊन आपण जीवन जगत आहात. आपल्या जीवनामध्ये या शाळेतून दिलेले संस्कार उत्तम राहतील असं त्यांनी सांगितले. यावेळी सर्व वर्ग मित्र मैत्रिणी उपस्थित होत्या.